पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील डान्स बारवर थेट गृहराज्यमंत्र्यांनी धाड टाकली. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी नवी मुंबईतील वाशी इथल्या डान्स बारवर धाड टाकली. The race असं या डान्स बारचे नाव आहे. मंगळवारी मध्यरात्री गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी बारवर धाड टाकली. या बारमध्ये तोकड्या कपड्यांमध्ये बार गर्ल अश्लील नृत्य करत असल्याचे दिसून आले. यावेळी चाळीस बार गर्ल आणि सहा वेटर्सवर गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी एपीएमसी पोलीस अधिक तपास करत आहेत. महाराष्ट्रात अशा पद्धतीने डान्स बार सुरू असतील तर ते तातडीने बंद करावेत, अन्यथा कडक कारवाई केली जाईल, असा इशारा देखील गृहराज्यमंत्री यांनी दिला. दोन हजार पाचमध्ये माजी गृहमंत्री आर आर पाटील यांनी महाराष्ट्रातील डान्स बार बंद केले होते. आर आर पाटील यांनी अशाच प्रकारे डान्स बारवर छापेमारी केली होती. डान्स बारमुळे तरुण पिढी बर्बाद होत आहे. वाशी परिसरात असलेल्या the race नावाच्या बेकायदेशीर डान्स बारवर पोलिसांनी बुधवारी रात्री छापा टाकला आणि मोठी कारवाई केली. राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या स्पष्ट सूचनांमुळे ही कारवाई करण्यात आली. रात्री बारा वाजल्यानंतरही परवानगीशिवाय हा बार सुरू होता. पोलिसांनी छापा टाकला तेव्हा मोठ्या आवाजात गाणी वाजत होती. काही महिला ग्राहकांसमोर अश्लील कपडे घालून नाचत होत्या. या कारवाई दरम्यान चाळीस महिलांची सुटका करण्यात आली. याशिवाय सहा बार वेटरसह एकूण सेहेचाळीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात बार मालक, व्यवस्थापक आणि इतर संबंधित लोकांविरुद्ध बेकायदेशीर व्यवसाय चालवणे, अश्लील क्रियाकलापांना प्रोत्साहन देणे आणि महिलांच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवणे अशा विविध कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. राज्य सरकारच्या अश्लीलतेवर कडक नियंत्रण ठेवण्याच्या धोरणानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. समाजातील नैतिक मूल्यांचे रक्षण करण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली ही पावले उचलली जात आहेत. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची खंबीर भूमिका आणि प्रभावी कार्यशैली अशा बेकायदेशीर आणि अनैतिक कृत्यांना रोखण्यास निश्चितच मदत करेल. राज्य सरकारने सुरू केलेली ही मोहीम भविष्यातही अशाच प्रकारे सुरू राहणार आहे.